नमस्कार, मी स्वप्ना अप्रतिम मेजवानी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. गरमागरम भजी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला कुरकुरीत गरमागरम भजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात मी घेतलंय 1 वाटी बेसन, हलकसं जाडसर पीठ घेतलंय. त्याच्यानंतर घ्यायचं आहे एक मोठा चिरलेला कांदा, मीडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. यानंतर यामध्ये जाणार आहे बारीक कुटलेल्या हिरव्या मिरच्या, 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. यानंतर यामध्ये जाणार आहे बारीक कापलेली कोथिंबीर, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. याचा भज्यांमध्ये खूप छान फ्लेवर उतरतो. यानंतर भज्यांमध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी एक बटाटा किसून घेतला आहे. याने भज्यांमध्ये खूप छान कुरकुरीतपणा येईल. यानंतर यामध्ये जाणार आहे चवीनुसार मीठ. यानंतर आपले भजे खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर सोडा. सोडा टाकल्याच्या नंतर यामध्ये जाणार आहे जाडसर कुटलेली मिरची घेतली आहे लाल. यानंतर भजीमध्ये एक कुरकुरीतपणा येण्यासाठी 1 चमचाभर तांदळाचं पीठ घेतले. याने भज्यांना खूप छान कुरकुरीतपणा येणार आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अप्रतिम मेजवानी मराठी यूट्यूब चॅनलच्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लवकर पटकन सबस्क्राईब करा. कोरड्या पिठातच मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याने सर्व वस्तू एकजीव होऊन आपली भजी खूप छान तयार होतील. मला तर गरमागरम भजी खायला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपलं कोरडं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी घालूया. एक अर्धा कप पाणी मी यात घातलंय. एकचदा पाणी यात घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालूया. मिश्रण मला अजून थोडं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी यात अजून थोडं पाणी घालणार आहे. थोडंसं आणखीन पाणी यात टाकलं. आता मी हे मिश्रण आपली भजी कुरकुरीत होण्यासाठी एकाच दिशेने 5 मिनटं असं फेटून घेणार आहे. याच्याने यामध्ये हवा तयार होते आणि आपले भजी खूप छान पोकळ कुरकुरीत तयार होतात. यासाठी तुम्ही नक्की ही टीप वापरायची आहे. एक जवळजवळ 5 मिनटं एकसारखं मी या दिशेने एकाच दिशेने असं फिरवून घेतलंय. तुम्ही पण ही टीप नक्की वापरा.
आता यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद. चतकोर चमचा हळद टाकली आहे. हळद टाकून पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. जवळजवळ 5 ते 10 मिनटं मी हे पीठ असंच फेटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आधीपेक्षा थोडं हलकं झालेलं आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये आपलं पीठ तयार झालं पाहिजे. खूप जास्त पातळ नको किंवा घट्टही नको. घट्ट झालं तर भजी आपली चांगली होणार नाही, आतून पॅक होतात, पोकळ होणार नाही आणि पातळ झालं तसेही आपले भजे बिघडून जातील. त्यामुळे याच कन्सिस्टन्सीमध्ये भज्यांचं पीठ तयार करायचं. आता हे पीठ मी 10 मिनिटांसाठी झाकून घेते. त्यानंतर आपण भजी बनवायला सुरुवात करूया.
भजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. चला तर भजी तळायला घेऊया.
10 मिनिटांनंतर मी झाकण काढून बघते. वाव, खूपच छान हलके असे आपले पीठ झाले. थोडं मिक्स करून घेऊया. आता मी एक एक करून भजी तेलामध्ये सोडणार आहे. भजी तेलात टाकल्याबरोबरच ते किती फुलत आहे, खूप छान फुलत आहे.
भजी आता मी काढून घेते, सर्व करूया.